नमस्कार. खूप स्वस्त आणि पूर्वी अगदी प्रत्येकाच्या घरात सापडणार असा पदार्थ म्हणजे तुरटी. पाणी स्वच्छ करण्यासाठी घरोघरी पूर्वी तुरटी असायची. आता मात्र तुमच्या घरात तुरटी आहे की नाही हे तुम्हीच कमेंट्समध्ये लिहा. आज आपण पाहणार आहोत तुरटी या साध्याशा दगडासारख्या स्वस्त गोष्टीचे आपल्या आरोग्यासाठी असणारे अद्भुत फायदे. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्या शास्त्रीय युट्यूब चॅनलमध्ये. निसर्गानं आपल्याला इतक्या औषधांची देणगी दिली आहे, पण बरेचदा आपल्याला त्याची माहिती नसते. आयुर्वेद हे निसर्गाच्या जवळचं शास्त्र आहे. आयुर्वेदात म्हटलं आहे नास्ती द्रव्यम अनौषधम, म्हणजे एकही द्रव्य असं नाही ज्यामध्ये औषधी गुण नाहीत, पण योजक मात्र दुर्लभ असतो. योजकस्तत्र दुर्लभा. आपण अनेक महागडे कॉस्मेटिक्स वापरतो, जेवढी त्याची पॅकेजिंग आकर्षक असते, जेवढी त्याची आकर्षक ॲडव्हर्टाईज असते, तेवढी त्या कॉस्मेटिक्सची किंमत जास्त असते. पण हा जो आपला दगडासारखा दिसणारा प्रकार आहे तुरटी, तो दिसायला साधा असला तरी कुठल्याही कॉस्मेटिक सारखा किंवा मी तर म्हणेन त्यापेक्षा जास्त उपयोगी पडणार आहे. फक्त खूप स्वस्त आहे, त्यामुळे याची जाहिरात होत नाही किंवा याला खूप आकर्षक पॅकेजिंग नाही, म्हणून आपलं त्याच्याकडे लक्ष जात नाही. आता याचा फायदा नंबर 1, तुरटी म्हणजे आपल्याला नावावरूनच कळते की हे तुरट आहे, म्हणजे आयुर्वेदानुसार कषाय रसाचं द्रव्य आहे. कषाय म्हणजे तुरट. जो तुरट रस असतो तो आकुंचन करणारा असतो. तुम्ही जिभेवर कधी तुरटी ठेवली किंवा तुरट रसाचं काही खाल्लं तर एक संकोच किंवा आकुंचन तुम्हाला लगेच जाणवतं. म्हणून जेव्हा जखमा होतात, रक्तस्राव होत असतो, तिथे आपल्याला आकुंचन होणं अपेक्षित असतं. अशा वेळी तुरटी खूप छान उपयोगी पडते. शिवाय ही अँटी बॅक्टेरियल आहे, अँटी फंगल आहे, त्यामुळे ज्या जखमा झाल्यात त्यामध्ये होऊ शकणारं जे इन्फेक्शन आहे ते रोखण्यासाठी याचा उपयोग होतो. आणि पूर्वी याचा उपयोग म्हणूनच न्हावी लोक करायचे. जर वस्त्रा लागून चुकून जखम झालीच तर ती लगेच भरून आणण्यासाठी किंवा जो ब्लिडिंग होते, रक्तस्राव होते ते इन्स्टंटली थांबवण्यासाठी त्यावर तुरटी लावण्याची जुनी पद्धत होती. सध्या बरेच पुरुष शेव्हिंग केल्यानंतर आफ्टर शेव्ह लोशन लावतात, त्याऐवजी तुरटी हा खूप स्वस्त आणि मस्त पर्याय आहे. आयुर्वेदात म्हटलंय स्फटिकातु कषायोष्णा वात पित्त कफ व्रणान. तर या श्लोकात स्पष्ट सांगितलंय की तुरटी उष्ण आहे, वात पित्त कफ या दोषांना कमी करणारी आहे, तसंच कुठल्याही प्रकारचे व्रण किंवा जखमा बरी करणारी आहे. आता याचा फायदा नंबर 2, बरेचदा चेहऱ्यावर काळपट डाग असतात किंवा एकसारखा टोन नसतो स्किनचा, म्हणजे कुठे खड्डे आहेत कुठे डाग आहेत, ज्याला आपण अनइव्हन स्किन टोन म्हणतो. बऱ्याच जणांना त्वचेवरचे म्हणजे फेशियल स्किनचे जे पोर्स किंवा छिद्र असतात ती थोडी ओपन असतात, त्यामुळे वारंवार पिंपल्स येतात किंवा स्किन खूप जास्त ऑइली असते. बऱ्याच जणांचा हा टी झोन असतो, म्हणजे कपाळ, नाक आणि हनवटीचा भाग असतो तो जास्त ऑइली असतो, त्याला म्हणतात टी झोन. तर त्याच भागात पुन्हा पुन्हा पिंपल्स येण्याची सवय असते. तर या सगळ्या तक्रारींसाठी तुरटी अगदी वरदान आहे.
अनइवन टोन, खूप ऑइली स्किन, काळपटपणा आणि पिंपल्स या चारही तक्रारींमध्ये याचा इतका अमेझिंग रिझल्ट येतो की कुठल्याही फेसवॉशपेक्षा जास्त छान स्किन तुम्हाला घरच्या घरी मिळते. आणि हे फक्त मी सांगते म्हणून नाही, तर तुम्ही करून पहा, त्याचा अनुभव घ्या आणि नंतर कमेंट्समध्ये लिहायला मात्र विसरू नका, कारण हजारो लाखो प्रेक्षक आपले व्हिडिओ रोज पाहतात, कमेंट्स वाचतात. जेव्हा तुम्ही तुमचा अनुभव लिहिता तेव्हा इतरांना सुद्धा त्यातून पॉझिटिव्ह फीडबॅक मिळतो, प्रेरणा मिळते. म्हणून तुमचे अनुभव लिहायला विसरू नका. आता यासाठी काय करायचंय, तर थोडंसं सहाणेवर पाणी घ्यायचं, त्यामध्ये आधी जायफळ आहे ते 1 मिनिटभरासाठी उगाळून घ्यायचं आणि त्यानंतर 1 मिनिटासाठी तुरटीचा जो दगड असतो तो उगाळायचा आहे. तर हा झाला आपला मॅजिकल लेप तयार. फक्त 5 मिनिटांसाठी हा चेहऱ्यावर लावून ठेवायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्यानं चेहरा धुवून टाकायचा आहे. आठवड्यातून एकदाच हा प्रयोग करून पहा, चेहरा किती उजळतो, त्वचा किती सॉफ्ट आणि इव्हन होते हे तुम्हीच पहा. अर्थात जर तुम्हाला खूप दिवसांची क्रॉनिक समस्या आहे, खूप जास्त पिंपल्स आहेत, खूप ऑइली स्किन आहे, तर लगेच अगदी जादुई रिझल्टची अपेक्षा ठेवत जाऊ नका. त्यासाठी तुमचा आहार विहार सुद्धा महत्वाचा आहे आणि पेशन्स सुद्धा महत्वाचा आहे. म्हणजे आठवड्यातून असा एकदा लेप लावायचा, रात्री झोपताना कुंकुमादी सारखं बेस्ट मॉइश्चरायझर आहे ते लावायचं, किंवा शुद्ध बदाम तेल आहे त्याचे 2-4 थेंब घेऊन त्याची मसाज करायची. असे सगळे उपाय जेव्हा तुम्ही नियमितपणे करता तेव्हा हळूहळू स्किन रिपेअर व्हायला लागते आणि मग त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसायला लागतात. आता याचा फायदा नंबर 3, बरेचदा अंडर आर्म्स म्हणजे काखेमध्ये खूप जास्त काळपटपणा आलेला असतो, तो घालवण्यासाठी तुरटी खूप छान उपयोगी आहे. थोडीशी तुरटी ओली करून त्याचा तुकडा रोज आंघोळीनंतर जर तुम्ही अंडर आर्म्समध्ये घासून लावला तर तिथला काळपटपणा हळूहळू कमी होतो आणि त्वचेचा रंग नॉर्मलला यायला मदत होते. फायदा नंबर 4, तुरटी सगळ्यात चांगलं डिओड्रंट आहे, म्हणजेच घामाचा येणारा जो दुर्गंध आहे तो कमी करणारी आहे. अनेक केमिकल डिओड्रंट असतात किंवा स्प्रे असतात, त्यांचा रिझल्ट थोड्या वेळानं म्हणजे कमी व्हायला लागतो. शिवाय त्या केमिकल्सचे घातक परिणाम स्किनवर होतात. विशेषतः जेव्हा तुम्ही डायरेक्टली स्किनवर असे स्प्रेज मारता तेव्हा त्वचेतून ते शरीरात सुद्धा ॲब्सॉर्ब होतात. म्हणून दीर्घकाळ असे केमिकल्स वापरण्यापेक्षा तुरटी हा खूप चांगला डिओड्रंट आहे. कारण तुरटीमधलं जे द्रव्य आहे म्हणजे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे ते आपल्या त्वचेवर एक पातळसा थर बनवतो, ज्यामुळे घाम कमी येतो आणि घामाचा दुर्गंध सुद्धा येत नाही. अर्थात ही काही सुगंधी नाहीये, पण आरोग्यासाठी हा जो ऑप्शन आहे तो खूप चांगला आहे केमिकल स्प्रेच्या तुलनेमध्ये आणि खूप स्वस्त सुद्धा आहे. आता फायदा नंबर 5, तुरट रस असल्यामुळे याचा उपयोग जखम भरून आणण्यासाठी जसा होतो तसाच तोंडामध्ये जेव्हा अल्सर्स येतात किंवा व्रण येतात, म्हणजे तोंड येणं आपण म्हणतो, त्यावेळी सुद्धा होतो. जर नेहमी तोंड येत असेल तर तुरटीचं पाणी करून त्यानं गुळण्या केल्या तर तोंडातल्या जखमा भरून यायला मदत होते.
अनेकदा दातांची काही विशेष तक्रार नसताना सुद्धा हिरड्या सैल झालेल्या असतात, दात हलत असतात, हिरड्यांमधून रक्तस्राव होत असतो किंवा सूज आलेली असते, त्यामुळे तोंडाला दुर्गंध येणे किंवा काहीही खाताना वेदना होणे अशी लक्षणं दिसत असतात. अशा वेळी जर तुरटीचा वापर केला तर हिरड्यांची सूज कमी होते, हिरड्या टाईट व्हायला मदत होते आणि मुखदुर्गंधी किंवा वेदना सुद्धा कमी होतात. तुम्ही गुळण्या करण्यासाठी तुरटीचा वापर करू शकता किंवा आपलं जे arham ayurved दंतधावन चूर्ण बनवले आपण, त्यात सुद्धा आपण तुरटी वापरलेली आहे, ज्यामुळे हिरड्या आणि दातांचं आरोग्य चांगलं राहायला मदत होते. आयुर्वेदानुसार दंतधावन कसं असावं हे सांगताना ग्रंथात सांगितले की ते तुरट आणि कडवट चवीचं असावं. म्हणून गोड टूथपेस्ट वापरण्याऐवजी औषधांनी दंतधावन करायला हवं. आणि त्यासाठीच पूर्वी तुरटी किंवा कडुनिंबाची काडी वापरायची पद्धत होती, ज्यामुळे मुखशुद्धी होते आणि दातांचं आरोग्य चांगलं राहतं. आता याचा फायदा नंबर 6, चेहऱ्यासाठी. चेहरा खूप काळवंडला असेल, डार्क स्पॉट्स असतील, टॅनिंग झालं असेल तर त्यासाठी तुम्ही तुरटी वापरू शकता. तुरटीची अगदी फाईन पावडर करून घ्या आणि त्यामध्ये थोडा लिंबूचा रस टाकून तुम्ही ही चेहऱ्यावर लावून ठेवू शकता. किंवा पावडरऐवजी तुम्ही तुरटीचा असा खडा घेऊन तो थंड पाण्यात बुडवायचा आणि मग चेहऱ्यावर फिरवायचा आहे. फक्त चेहऱ्यावर ही दाबायची नाही आहे तुरटी, अगदी हलक्या हातानं थंड पाण्यात बुडवून तुरटी फक्त फिरवायची आहे. 10 मिनिटं हा जो लेप आहे तो ठेवायचा आणि नंतर धुवून टाकायचा. आयुर्वेदानुसार तुरटी रुक्ष आहे. तुमची त्वचा ऑइली असेल तरच तुम्ही लिंबू आणि तुरटी हे कॉम्बिनेशन वापरा. जर तुमची त्वचा खूप ड्राय असेल तर या तुरटीपेक्षा तुम्हाला आणखी बाकीचे ऑप्शन्स आहेत, किंवा मग तुम्ही तुरटी बरोबर बदाम तेल, खोबरेल तेल मिक्स करून हा लेप चेहऱ्यावर लावू शकता. आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच हा प्रयोग करायचा आहे, कारण आपल्याला स्किन खूप ड्राय करायची नाहीये. जर एकदा दोनदा लावल्यानंतर स्किन खूप ड्राय होते किंवा तुम्हाला खाज येते तर याचा वापर आणखी कमी करायचा आहे. किंवा जर लावून झाली आणि त्याच्यानंतर तुम्हाला कोरडेपणा जाणवला तर चांगलं मॉइश्चरायझर लावा किंवा बदाम तेल किंवा कुंकुमादी तेल तुम्ही 1 ते 2 थेंब चेहऱ्यावर छान मसाज करा. आता याचा फायदा नंबर 7, सध्या सगळ्यांची धावपळ खूप वाढली आहे, पोल्युशन आहे, त्यामुळे वय वाढण्याची प्रक्रिया खूप स्पीडनं होते आणि बऱ्याच जणांना लवकर म्हणजे 40शीमध्येच त्वचा सुरकुतलेली दिसायला लागते, चेहरा ओढलेला दिसायला लागतो, ज्याला आपण फाईन लाईन्स म्हणतो तशा डोळ्यांच्या किंवा ओठांच्या आजूबाजूला बारीक बारीक खुणा दिसायला लागतात, त्याला क्रोफिट म्हणतात, ज्यामुळे वय आहे त्यापेक्षा जास्त वाटायला लागतं. आता सुरकुत्या कमी करण्यासाठी चेहऱ्यावर तुरटी कशी वापरायची हे आपण आधीच पाहिलं, म्हणजे सहाणेवर जायफळ आणि तुरटी हे दोन्ही उगाळून त्याचा लेप लावायचा आहे.
उन्हापासून किंवा पोल्युशन पासून पण प्रोटेक्शन मिळावं त्यासाठी सुद्धा तुरटीचा वापर कसा करता येईल, तर त्यासाठी चेहरा धुतल्यानंतर किंवा तुम्ही आंघोळीनंतर बाहेर जाण्यापूर्वी 1 मिनिटभर थंड पाण्यात तुरटी बुडवून चेहऱ्यावर फक्त एकदा दोनदा हलक्या हातानं फिरवायचे आणि त्यानंतर चेहरा अगदी पातळ सुती कापडानं टिपून घ्यायचा आहे. नंतर यावर तुम्ही बाहेर जाण्यापूर्वी जे काही लावता, सनस्क्रीन आहे, जे काही कॉस्मेटिक्स आहे, मेकअप आहे, तो लावू शकता. अगदी एखाद्या बेस्ट प्रायमर सारखं काम ही तुरटी करते. <clears throat> तिला म्हटलं आहे संकोच करणी, म्हणजे कुठल्याही ठिकाणी ही लावली की संकोच म्हणजे आकसून घेण्याचं, आकुंचन करण्याचं काम करते. जेव्हा आपल्याला स्किन टोन करायची आहे तेव्हा हा संकोच गुण खूप महत्वाचा आहे. बघा, एखाद्या छोट्याशा दगडासारख्या गोष्टीचे इतके फायदे होतात हे तुम्हाला माहिती होतं का? आता याचा वापर सुद्धा तुम्ही करून बघा. आपण पाहिलेत त्याचे कसे वापर करायचे, त्याचे काय फायदे आहेत, त्याचा अनुभव घ्या आणि आम्हाला कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर अशा शास्त्रीय माहितीसाठी, सोप्या उपायांसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या आपला अर्हम परिवार जवळजवळ 4 लाखाच्या आसपास आहे. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करण्यासाठी पुन्हा एकदा नम्र विनंती आणि भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.